ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती, अशी माझी नम्र विनंती. अंधाराच होता नशिबी त्यांच्या, त्यांना प्रकाशाचा हात दिला. अंधाराच होता नशिबी ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचा हात दिला. मानावे तुमचे उपकार किती, तुम्हीच संविधान हो दिलं. मानावे तुमचे उपकार किती, तुम्हीच संविधान हो दिलं. समतेचा बंधुतेचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शन भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक थोर पुरुष होते. आपण दरवर्षी त्यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करतो, कारण त्यांनी केलेले महान कार्य सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. डॉक्टर बाबासाहेब यांचा जन्म एकोणीस अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेश या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर हे होते. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळ समोर आलं त्याला उभं राहावं कसं, हे आंबेडकरांनी आपल्या स्वतःच्या कृती कृतीतून आप आपणाला नाही तर संपूर्ण देशाला दाखवलं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. बोला जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एवढे बोलून मी.